काय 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 पप्पानी खाल्ली का? पप्पानी आणली?
पप्पाने आईस्क्रीम नाही आणली. विचार मम्माला, विचार विचार आणली.
नाही आणली. तू तू पप्पांसोबत जा पंढरपूरला आईस्क्रीम आणायला. जाशील? मला पण घेऊन येणार ना? मग नाही आणणार? अ मग मी रडू.
आईस्क्रीम शेमडी येते.
गोला शोधा.
कॉफी दे, आईस्क्रीम नको.
हा, शेगडी बंद झाली काय ग?
तापलंय का पण?
झाले, तापले म्हणजे उकळतं ना थोडं, लवकर शिजते. सरक बिटकी नव्हे बाबड्या ती. नाही बाबा, ते दुधाचं पहिलं पातेलं आहे त्यातलं आंबट. मग कशात करावं?
काय?
आंबील नसणार दुधाचं पातेलं.
मग कसं काय जातंय की कसं?
हो.
Welcome back to my channel. इथं आज आमची आंबील बनवायची तयारी चालू आहे. रविवार होता, म्हटलं चला आज तरी आंबील बनवूया. व्हिडिओ हा मी let upload करते. तर इथं रोहिणी लोणी धुत होते, तूप पण कडवायचं होतं. तर इकडं माझी आंबील बनवायची तयारी सुरू होती. तर इथं बघू शकताय तुम्ही, पाणी उकळीला ठेवलं होतं, अगोदरच गरम करून घेतलं होतं. म्हटलं पटपट होईल बनवून म्हणून. तर आता चला बनवूया.
आंबट वासायला आलं, आंबलंय चांगलं दिसतंय.
दिसतंय. आप्याचं पीठ असलं दिसतंय. आप्पे. लसूण टाकला ना?
हा, लसूण टाकलं.
लसूण.
जिरा पावडर टाकायची आता.
तर इथं बघू शकताय बघा, उकळत्या पाण्यामध्ये लसूण घातला, लसूण असा मिक्स करून घेतला आणि वरती वरून मी जिरा पावडर घातलेली. इथं जिरे थोडेसे बारीक करून घेतले होते ना भाजून. आणि आता इथं घालते चवीपुरतं नमक आणि ते छान हलवून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये आपल्याला ज्वारीचं पीठ जे आहे आपण भिजवलेलं, दह्यामध्ये भिजू घातलं होतं आणि उन्हाला ठेवलं होतं, तर ते छान मस्त आंबलेलं आहे. तर आता बघा हे असं पाण्यामध्ये वैरून घ्यायचं.
दह्यात भिजू घातले ज्वारीचं पीठ.
तुम्ही कसं बनवता आंबील मला नक्की कमेंट करून सांगा.
हा, दह्यात भिजू घातले ज्वारीच.
ज्वारीचं पीठ दह्यात उन्हात ठेवलं होतं ना?
आमच्याकडे तर असंच बनवतात, <laughs> पण खूप छान लागतं प्यायला आणि जवळपास घरात सगळ्यांनाच आवडतं आंबील प्यायला खूप.
हा, उन्हाला ठेवलं सकाळी.
<laughs>
अजून पातळच आहे, शिजून होईल घट्ट जरा.
पाणी लय पातळ तर नाही शिजायचं अजून.
शिजेल घे मग, थंड अजून आठवण येत.
भातुड्या पिठाला वास यायला लागला ज्वारीची.
आज हिरवळ काय लेट. काय सांग?
आंबील शिजू दे जरा थोडं. सगळं बसलं पीठ.
हम्म.
असं वाटतं शिजून एकदम पे सारखं होईल. हाय ना? तरी मला वाटतं नमक बसन जरा अजून.
हा, वासावरून वाटते का चांगलं?
<laughs> वाटते ग. पाण्याचा अंदाज आणि ते म्हणल्यावर
हा
झालं खाली जाऊन. म्हणजे लय अवघड काम आहे. आत्तीने बनवायचं जाऊ बनवायचं तेव्हा.
हा. मला जर तू मागच्या वेळेस फोनवर सांगितलं म्हणून मी प्यालावरच बनवलं, म्हणून त्या हिशोबानेच पाणी घेतलं.
मागच्या वेळेस जाऊ हा.
मला काय माहिती आपली लोकसंख्या एवढी आहे तर एवढं लागेल.
हा. आता हे राहिलेलं फ्रीज मध्ये ठेवलं तर दुपारी वगैरे म्हणून आज प्यायला पण लय छान लागतं. नाही नाही आत्ती तेव्हा केलं तर ज्वारीच पीठ नव्हतं म्हणून नाचणीच केलती, पण नाचणीच पण लय मस्त होते आंबे.
हा हा.
तुम्ही का म्हणता का आम्ही लई उन्हाळ्यात बनवतो म्हणून त्यासाठी.
हम्म हम्म.
हे असं बिना चाकता नमक किती बघायची पद्धत आहे.
हं, आता देवाला दाखवायला चाकून बघायला यायचं नाही म्हणून म्हणलं आज करून बघा. हवेनं वाफ नाही तोंडावर येते ना, उकळायला लागले त्यामुळं. हम्म, हाय.
मग कसं आहे, बरोबर आहे.
हा, बरोबर वाटते. तुम्ही पण सांगा आता. बघू स्टार कसला असतो स्टार बघू. हो हाय की, छान आहे ना. कुणाच आहे ती? माझा आहे ना? माझा आहे तरी. <laughs> माझा आहे की. कुणी आणलंय? पप्पाने आणलंय. बर, मग मला देत नाही का तू? देत नाही.
आम्हाला एक नाही, आम्हाला नाही आणते, आम्हाला नाही की मम्माला खालती. अरे आपल्या मम्माला नाही बघ, मम्माला नाहीच की कुठं नाही बोलतात. आजीला पण नाही, मम्माला नाही, त्या मम्माला पण नाही, त्या मम्माला पण नाही.
हा मग काय, माझ्या पण हातात नाही.
आजीला आहे का आजीला?
स्टार आहे स्टार म्हण.
हा.
<laughs> आणि इथं बघू शकताय तुम्ही आंबील आपली अशी मस्त अशी उकळायला लागलेली आहे बघा. अजून एक दोन मिनिट छानशी अशी थोडीशी उकळू देते आणि मग उतरून थंड व्हायला ठेवते. हे बघा, आणि इथं बघू शकताय तुम्ही किती मस्त आपली आंबील बनलेली बघा. हे बघा, ज्वारीच्या पिठाचे एकदम पांढरे शुभ्र होते, नाचणीची थोडीशी लालसर होते, पण नाचणीची सुद्धा खूप छान लागते चवीला. आणि उन्हाचं वगैरे असं दुपारी प्यायला तर आणखीन जास्त भारी वाटतं. <laughs> काय झालं?
नाही ते
फॅन बंद केलाय हो फॅन.
देवा
गुलाला लावा अगोदर सगळ्यांना तुम्ही.
बघू लागा.
तो पिल्लू
ज्योतिबाला गेलो.
ती मी म्हणलं पुन्हा भरावं म्हणून ठेवलं होतं.
आधीच पेटी ती पुन्हा
आणि इथं आता तुम्ही बघू शकताय ह्यांनी आता पाया पडून घेतलं देवाच्या, सगळ्यांना गुलाला लावून घेतील आणि परत मग आपली दिवटी जी आहे ती पेटवतील.
येतात की इकडं, तो तिकडे घेऊन गेले लावायला.
आता पी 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 द्या.
कुठे गेला आयुष? चला
देवाचं असतं शिव.
ए आंबील आहे, आंबील. आंबील असते, चांगली असते.
बाई आता जे करायचं
देवाचे एक गोष्ट बघ ते पिऊन तर बघ,
बोलू तुला
मस्त लागते, आंबट आंबट.
बाई एक बोल
हम्म.
पिऊन बघ की छान आहे, देव बाप्पाचं आहे.
ए, धर की.
देऊ
दे की. बुकी दे एवढी.
तुला दे रे अजून. हा देऊ
हम्म, धर.
देवबाप्पाचा प्रसाद घ्यायचा असतो.
चला ह्यांनी तर आता इथं दिवटी पेटवली, आता देवाचं चांग भलं करायचं.
ज्योतिबाच्या नावाने चांग भलं, ज्योतिबाच्या घोड्याचं चांग भलं, ज्योतिबाच्या रथाचं चांग भलं, ज्योतिबाच्या काठीचं चांग भलं, ज्योतिबाच्या गो- सबीनाचं चांग भलं.
नारळ पाहिजे.
टोपी घातलेला रुमाल सारखा दिसतोय.
आपल्या पदराच्या वर झाली.
आता कधी बोलली नाही का?
असले लगेच पेले हा.
रुमाला डोक्याचं. आणि इथं तुम्ही बघितलं जाता ह्यांनी म्हणजे माझे कारभारी <laughs> दीपक दाजी आणि आरवनी देवाच्या आत्ती मामांच्या पाया पडून घेतलं. आता मी आणि रोहिणी राहिलेलं आहे बाकी. आरव आणि ही सॉरी आस्था आणि आयुषचं तर काय ते खोबरं वगैरे खाण्यात गुंग झाले. <laughs> हां, गेलेत ते बाहेर. तर आता आम्ही पाया पडून घेतो दोघीही. आणि इथं आता बघा रोहिणीने पाया पडून घेतलं, तर मी आता देवाला नमस्कार करून घेते आणि मग आत्ती मामांच्या पाया पडते. तसं तर मामाही राहिले तर अजून देवाला नमस्कार करायचे, पण म्हटलं अगोदर घेऊया त्यांना पाया पडून, म्हणजे त्यांनाही देवाला नमस्कार करून परत बाहेर जाता येईल म्हणून. तुमच्याकडे कसं करता तुम्ही आंबील बनवल्यानंतर, म्हणजे देवाचं चांगभलं वगैरे असतं, मग ह्याच पद्धतीनं करता की तुमच्याकडे काही वेगळी पद्धत असेल, तर तीही मला तशी कमेंट करून सांगा.
जीती रहो बेटी, जीती रहो.
आमच्याकडे तर आंबील बनवून पिऊनसुद्धा झालं. <laughs> देवाच्या पाया पडून सगळं सगळ्यांच्या पाया पडून वगैरे झालं. आता जेवायला बसायचं. तुम्ही आंबील केलं की नाही अजून तेही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपला आजचा छोटासा व्लॉग कसा वाटला तर तेही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.